नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs मध्ये स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट आहे म्हणजे आज आले म्हणजे राहुल शेवाळे साहेब त्यांचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही शिवाजी पार्कचा, आणि समाधान दादा सादा सरवणकर साहेब पण आले तर खाली भेट द्यायला. आता मम्मी पण आरती करणार आहे म्हणजे. चला तर कंटिन्यू करा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि केस पण बघा नाही मित्र, म्हणजे असं कट मारलेली आहे मी. चला कंटिन्यू करा. काही असेच व्हिडिओ येत राहतील फंक्शनचे यांचे, म्हणजे सदा सरवणकर साहेबांचे, समाधान साहेबांचे असे व्हिडिओ येत राहतील. बघा मम्मी आता खाली कंटिन्यू आता खाली भेटूया डायरेक्ट.
आपले महायुतीचे उमेदवार श्री
अरे फक्त हे दिलाय रे, बाहेर दिलाय बाहेर.
नाही त्याला.
हो या या, अरे असं कसं
काढ त्यांचा, काढ त्यांचा, काढ.
घे बाबा आमचे.
पुढे उभे राहा.
आता महिला महिला
इथे झाले, इथे झाले.
मॅडमचं जाऊ भारी.
सदा सरवणकर साहेब यांचंही आगमन होणार आहे. आपली निशाणी धनुष्यबाण, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे धनुष्यबाण. आपले महायुतीचे उमेदवार राहुल रमेश शेवाळे यांची निशाणी, आपली निशाणी, तुमची निशाणी आणि आपल्या सर्वांची निशाणी धनुष्यबाण लक्षात ठेवायचे आहे. बिल्डिंग नंबर एक आणि दोन या रहिवाशांनी खाली उतरायचं आहे.
काहीतरी करतो. राहून दे, राहून दे, काय नाही होत.
नाही, सर्व
रस्ता रस्ता भेटला.
हॅलो, हो हो हो, साई सुंदर नगर आपलं. हो हो हो, चालेल. घेऊन द्या आपल्याला तर शेवटपर्यंत, खेड गल्लीपर्यंत आवाज शिकवायचा एक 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 प्रत्येकाने.
मी पप्पांना भेटायला चालली आहे. पप्पांना भेटायला. आम्ही किती वर्षाचे आहेत?
हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? शिवसेना भाजप महायुतीचा, शिवसेना भाजप महायुतीचा, शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार श्री राहुल रमेश शेवाळेजी यांचा इथं आता आगमन होणार आहे.
ताई, पोलावरच्या लाईटी गेल्या. ताई, पोलावरच्या लाईटी गेल्या. लाईटी
ठीक आहे ना.
बाकी लाईट आहेत ना.
मोबाईलचा टॉर्च उघड करून जायचा. जाऊन दे ना लाईट. सगळ्यांचा मोबाईलचे टॉर्च ओपन, टॉर्च करा सर्वांनी. लाईट शो करायचा, लाईट शो, मोबाईल लाईट शो.
हा, एक दोन माळा आण ना हजारच्या, दोन माळा हजारच्या, पाच झाल्या. बघ बघ, स- स- लक्ष्मीकडे मिळेल ना आपल्या दुधरकडे. नाही नाही ना, आता सगळे वाटून झाले आहेत म्हणून बोलतो तू आण.
हा.
धनुष्यबाण. अशी जायला पाहिजे. आता अंगावर परत ताई आवाज दे ना. अरे दे.
माझा टाक.
शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार राहुल रमेश शेवाळेजी यांच्या उमेदवार त्यांची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. धनुष्यबाणावर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आपली निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाण, धनुष्यबाण. त्यांच्या आपण दोन शब्द मार्गदर्शन करायचं.
लावलाय ना कुठे लावलाय ना, भोंगा आहे ना, भाषण करणार फक्त, गाणी नाही. तू आहेस ना, मग फोन कर ना मला. पोलीस जे आहे तर काय करणार आहे?
गाईज आता तेरा नंबर जवळ आलोय, बारा तेरा नंबरच्या मध्ये बघू शकता तुम्ही. अं, राहुल शेवाळे साहेब पण आहेत, पाटी आहेत ते सगळे. बघा टेलावणे काका, संतोष काका.
मध्ये नेणार आहे मग आम्ही इथेच देतो.
हा का?
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपल्या विभागातील लाडके कार्यसम्राट नगरसेवक समाधान सरवणकर यांचेही हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसेच आपल्या विभागाचे धडाधडीचे आणि कार्यसम्राट खासदार राहुलजी शेवाळे यांचंही हार्दिक स्वागत.
गाईज आता तेरा नंबर जवळ आलोय, बारा तेरा नंबरच्या मध्ये बघू शकता तुम्ही. अं, राहुल शेवाळे साहेब पण आहेत, पाटी आहेत ते सगळे. बघा टेलावणे काका, संतोष काका.
मध्ये नेणार आहे मग आम्ही इथेच देतो.
हा का?